वारीची परंपरा नेमकी कधीपासून सुरू झाली हे निश्चितपणे सांगता येत नसलं तरी जगातला पहिला वारकरी कोण असा प्रश्न अनेकांना पडलेला असतो. या संदर्भात संत नामदेव महाराजांचा अभंग आहे, मात्र तो कोड्याच्या स्वरूपात आहे. आधी तो अभंग पाहू आणि नंतर तो उलगडण्याचा प्रयत्न करू. नामदेव महाराज म्हणतात, 11 लोचन त्याचे 5 मुख, 8 कान देख पुच्छ 2, रत अखंड निरत प्रचंड उमाळ उदंड उभा फार, 10 पाय चहू चालत ते जाय नव्हेत ग माय सावज त्या, नामा म्हणे त्याचा अर्थ करी चोकपूर्वक पातक लया जाय. हे सारं वर्णन भगवान शंकरांशी संबंधित आहे. 11 लोचन म्हणजे 11 डोळे, भगवान शंकरांचे 3, त्यांच्या गळ्यातील सर्पाचे 2, त्यांचं वाहन नंदी याचे 2, पार्वती मातेचे 2, त्यांच्यासोबत असलेल्या गणेशाचे 2, असे एकूण 11 डोळे. या 5 जणांची 5 मुखं. सापाला कान नसतात म्हणून उरलेल्या चौघांचे 8 कान. नंदी आणि साप यांच्या एकूण 2 शेपट्या. आता उरले 10 पाय, तर त्यात भगवान शंकरांचे 2, पार्वती मातेचे 2, गणेशाचे पाय झाले 6 पाय. सापाला पाय नसतात त्यामुळे नामदेव महाराज त्याला यात गणत नाहीत, तर उरलेले 4 पाय म्हणजे नंदीचे. यानुसार भगवान शंकर आणि त्यांचं कुटुंब हे आदिवारकरी आहेत अशी भाविकांची श्रद्धा आहे. याआधी आपल्याला ही माहिती ठाऊक होती का हे कमेंटमध्ये सांगा आणि माहिती आवडल्यास रामकृष्ण हरी लिहायला विसरूच नका. दुसरं एक, आपल्याला जर का गोड गोंडस विठुराय असलेले टी शर्ट्स हवे असतील तर कॅप्शन चेक करा. भिंगरी स्टोअर्सकडे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. रामकृष्ण हरी.